नमस्कार, मी प्रभावती भिडीकर. Manchester news मध्ये आपले स्वागत. पाहूया ठळक घडामोडी.
जयसिंगपूर पोलीस ठाण्यातून छप्पन लाख सत्तर हजार रुपयाचे सोन्याचे, हिऱ्याचे दागिन्याची चोरीची उघड. जयसिंगपूर, तालुका शिरोळ येथील रहिवासी भगवान राजाराम बियाणी यांच्या राहत्या घरात दिनांक बावीस मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा ते दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास झालेल्या घरफोडीत छप्पन लाख सत्तर हजार रुपये किमतीचे सोने, हिरे, मोत्याचे दागिने चोरीस गेले होते. या प्रकरणी जयसिंगपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलीस अधीक्षक श्री योगेश कुमार गुप्ता यांच्या मार्गदर्शनाने, पोलीस निरीक्षक सत्यवान हाके यांच्या आदेशानुसार जयसिंगपूर पोलिसांनी सी सी टीव्हीने तपास केला. त्यामध्ये भगवान बियाणी यांच्या घरात काम करणाऱ्या महिला कामगार संतोषबाई मदनलाल प्रजापत, वय वर्ष चोपन्न व तिचा सहकारी विनायक मलगोंडा पाटील, वय वर्ष एक्केचाळीस यांनी संगनमत करून चोरी केल्याचे उघड झाले. संतोषबाई हिने विनायकला इलेक्ट्रिक ग्राइंडर मशीन पुरवून दुसऱ्या मजल्यावरील खिडकीचे गज कापून बनावट प्रवेश करून कपाटातील दागिने चोरल्याची कबुली दिली. पोलिसांनी या दोघांना अटक करून सोने व हिऱ्याचे दागिने जप्त केले. या कारवाईमध्ये स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूर यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. तर पुढील तपास उपनिरीक्षक युनुस इनामदार करीत आहेत.